प्रिय मित्रांनो, श्री संत सेवालाल महाराज हे भारतीय समाजसुधारक होते. ते शूरवीर, लढवय्या गोर राजवंशीय बंजारा समाजातील प्रख्यात सद्गुरू होते. क्रांतिसिंह सेवालाल महाराज यांचा जन्म जर बघायला झाला तर 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेश या राज्यातील अनंतपूर जिल्ह्यातील गुट्टी तालुक्यातील एका छोट्याशा गोलारडोली या गावात झाला. आता तेच गाव सेवागड या नावाने ओळखले जाते. हे मित्रांनो, श्री संत sevaalaal Maharaj हे एक भारतीय सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील एक सुधारक होते. ते संत हातीराम बाबा लकीशाही बंजारा, संत रूपसिंह महाराज व क्रांतिकारी संत गोविंदगुरु बंजारा यांसह हा शूरवीर गोर राजवंशीय बंजारा समुदाय श्री संत सेवालाल महाराजांना आपले आध्यात्मिक गुरु म्हणून मानतात आणि ते जगदंबेचे परमशिष्य होते. आयुष्यभर ते ब्रह्मचारी राहिले. रामावत क्षत्रिय कुलातील भीमासिंह नाईक हे त्यांचे चिरंजीव होते. मित्रांनो, श्री संत सेवालाल महाराज यांच्या आईचे नाव धर्मणीबाई असे होते. ते जयराम वडतिया सुवर्णा कपा कर्नाटक यांची ते राजकन्या होते. भीमा नायक यांच्या लग्नानंतर त्यांना जवळपास म्हणजे पूर्ण 12 वर्ष मूलबाळ झाली नव्हती. पुढे जगदंबा मातेची पूजा व कृपेमुळे धर्मणी व भीमा नाईक यांना म्हणजेच आपले श्री संत sevaalaal Maharaj यांचा जन्म झाला. अशी बंजारा समाजात एक श्रद्धा आहे की सेवालाल महाराजांचे आई व वडील यांनी श्री जगदंबा मातेची पूजा अर्चना खूप भक्ती केली. त्यांना प्रसन्न होऊन म्हणजेच श्री जगदंबा माता हे प्रसन्न झाले आणि श्री संत sevaalaal Maharaj यांचा जन्म झाला, असे एक श्रद्धा आहे समाजामध्ये. सो असू द्या, आपण पुढे वळूयात. श्री sevaalaal Maharaj यांचे श्री क्षेत्र रोईगड येथे निधन झाले आणि महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यातील पोहरागड येथे त्यांची आपल्याला समाधी बघायला भेटते. ती समाधी जगदंबेच्या मंदिरे शेजारी आहे. आध्यात्मिक आणि समाज प्रबोधनातून समाजाला दिशा देण्याचे कार्य श्री संत sevaalaal Maharaj यांनी केलेले आहे असे आपल्याला दिसून येते. sevaalaal Maharaj यांची भविष्यवाणी आजही काळाच्या कटोकटीत तंतोतंत खरी ठरलेली दिसून येते. बंजारा समाजातील महायोद्धा राजा लकीशाह बंजारा, गोर राजा भोज, क्रांतिकारी संत गोविंद गुरु बंजारा व बाबा मक्कनशाह बंजारा, शूरवीर बल्लूराय बंजारा, वीरांगना मल्लिका बंजारन, गोरा बादल, अल्ला उदल नायक, मनीसिंह पवार, राजा गोपीचंद गोर, वीरांगना दुर्गावती, बंजारन वीर दुर्गादास राठोड, जयमल फता सिंह यार शूर पराक्रमीच्या इतिहासाच्या शौर्यगाथा आजही बंजारा साहित्य बरोबरच शीख इतिहासात देखील ते आपल्याला दिसून येते. माता जगदंबा, बंजारा देवी, व्यंकटेश्वर बालाजी, संत हाथीराम बाबा महाराज, संत रूपसिंह महाराज यांसह श्री संत सेवालाल महाराज आणि संत सामकी माता यांना समाजात विशेष अस्मितेचे स्थान मिळालेले आहे. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघलाच आहात तर व्हिडिओ पूर्ण पण पहा. तर मित्रांनो, या पॉईंटमध्ये आपण श्री संत sevaalaal Maharaj यांनी जी जगाला शिकवण दिली ते आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, ही शिकवण एवढी चांगली आहे ना की खरंच आजच्या काळाला त्यांनी जी शिकवण दिली होती ते शिकायला पाहिजे मित्रांनो. त्यांचे विचार आपण जपले पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जो आहे मराठी भाषेमध्ये आहे आणि बंजारा समाजाची भाषा जी आहे थोडी अलग आहे. सो मला वाटते मित्रांनो, तुम्ही मराठीमध्ये व्हिडिओ बनवला तर सगळ्यांना समजेल पण. आणि मित्रांनो, sevaalaal Maharaj ते फक्त बंजारा समाजाचे नसून अवघ्या जगाचे आहेत. तर त्यामुळे मित्रांनो, कोणताही नेता, संत किंवा वीर असो, आपण त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती घेतली पाहिजे आणि त्यांचा आदर व सन्मान केला पाहिजे आणि त्यांचे विचार जे आहेत जपले पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, तर आपण या पॉईंटमध्ये आता श्री संत sevaalaal Maharaj यांनी जी 13 शिकवण आपल्याला दिले होते ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिलं त्यांनी जे म्हणलं आहे, जंगल आणि पर्यावरण यांचे संरक्षण करा. बघा मित्रांनो, हे त्यांनी त्या काळामध्ये सांगितले होते आणि त्यांनी सांगितले होते. खरंच आज खूप गरज आहे मित्रांनो, कारण आजकाल पर्यावरण काय झालेलं आहे, झाडी वगैरे तोडून टाकते, सगळं काही जंगल नष्ट करत चालले आहेत. आणि बघा मित्रांनो, नंबर 2 ते काय म्हणले, कोणालाही किंवा कोणत्याही प्रकारात भेदभाव करू नका. बघा मित्रांनो, त्यांनी किती चांगलं सांगितले आहे की जात असो किंवा इतर कोणताही आपण भेदभाव जे आहे कशामध्येच केला नाही पाहिजे. सगळ्यांना स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब या सगळ्यांना जे आपण समान जे आहे वागणूक दिली पाहिजे, ना की त्यांच्यामध्ये मतभेद केला पाहिजे. बघा मित्रांनो, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर नंबर 3 त्यांनी म्हणलेले आहे, सन्मानाने आयुष्य जगा. मी बघा मित्रांनो, इथेच एक बाबासाहेबांची एक गोष्ट आठवते की 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. तर मित्रांनो, हे सेम वाटते. तर आयुष्य जे आहे मित्रांनो, एकच बार भेटते, सो त्यामुळे चांगलं सन्मानाने जगलं पाहिजे असं मला पण वाटते. तुम्हाला काय वाटते मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, नंबर 4, हे पण किती महत्त्वाचं आहे बघा मित्रांनो. सेवालाल महाराज काय म्हणतात? नंबर 4, इतरांशी वाईट बोलू नका आणि इतरांना इजा करू नका. बघा मित्रांनो, इतर कोणालाही विनाकारण वाईट वंगाळ बोलू नका आणि इतरांना त्रास होईल, त्यांना असं काय होईल, वाईट वाटेल, त्यांचं मन दुखल, असं कधीच वागू नका. असं कोण म्हणते? मी नाही मित्रांनो, श्री संत sevaalaal Maharaj म्हणतात. केव्हा म्हणले त्यांनी? 200-250 वर्षापूर्वी. आणि मित्रांनो नंबर 5, स्त्रियांचा सन्मान करा आणि मुली जिवंत देवी आहेत असे माना. बघा मित्रांनो, आई बहीण जे कोणी आहे, आपली असो किंवा इतरांची असो, त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. आणि मुली बघा मित्रांनो, स्त्री जी आहे एक जिवंत देवी आहे असं आपण त्यांना समजलं पाहिजे, आपण त्यांचा आदर केलं पाहिजे असं श्री संत sevaalaal Maharaj म्हणतात. बघा त्यांचे विचार किती महान आहेत. नंबर 6 मित्रांनो, काळजी करू नका आणि संकटाला निर्भयपणे तोंड द्या, धैर्यवान आणि आत्मविश्वासू जीवन जगा. बघा मित्रांनो, जीवनामध्ये प्रत्येकाच्या खूप संकटे येतात, तर sevaalaal Maharaj काय म्हणतात, किती संकटे आली तरी काळजी करू नका आणि संकटे जे आहेत, तुमचे जे प्रॉब्लेम आहेत त्यांना निर्भीडपणे त्यांचा सामना करा मित्रांनो, तोंड द्या त्यांना, धैर्यवान व्हा, आत्मविश्वास <clears throat> राहू द्या मित्रांनो तुमच्यावरती. सॉरी मित्रांनो, थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे थोडंसं मधात मधात खोकला येतोय मला. तर मित्रांनो नंबर 6मध्ये आपण पाहिलेले आहे की काळजी करू नका आणि संकटांना निर्भयपणे तोंड द्या, धैर्यवान आणि आत्मविश्वासू जीवन जगा. बघा मित्रांनो, हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि नंबर 7 पाहूयात मित्रांनो. नंबर 7मध्ये त्यांनी काय म्हणलेले आहे, पाण्याचे संरक्षण करा आणि तहानलेल्यांना पाणी पुरवठा करा आणि कधीही पाणी विकण्यास गुंतवू नका, जे सर्वात मोठे गुन्हा आहे. बघा मित्रांनो, किती चांगले विचार आहेत मित्रांनो. यांनी सांगितलेले आहे की मित्रांनो खरंच आज पाण्याची खूप गरज आहे मित्रांनो. जर तुम्ही खेडेगावी गेलं, काही ठिकाणी पाण्याला खूप तरसतात मित्रांनो, ते पाण्याचे संरक्षण करा आणि मित्रांनो खरंच आपल्याला केले पाहिजे. आणि काय म्हणले बघा त्यांनी मित्रांनो, ज्यांना तहानलेल्या ना पाणी पुरवठा करा आणि कधीही पाणी विकण्यास गुंतवू नका. बघा मित्रांनो, हे पण खूप विचार करायला भाग पाडणारे त्यांचे विचार आहेत मित्रांनो. तर नंबर 8मध्ये पाहूयात मित्रांनो. नंबर 8वा त्यांचा जे आहे शिकवण, वडीलधारी माणसांचा आदर करा आणि तरुणांवर प्रेम करा आणि प्राण्यांचा देखील आदर करा. बघा मित्रांनो, किती छान त्यांनी म्हणलेलं आहे. वडीलधारी जे माणसं आहेत मित्रांनो, आपण त्यांचा आदर केलं पाहिजे, त्यांच्याशी चांगलं बोललं पाहिजे. आणि बघा मित्रांनो, तरुण जे आहेत आजकालचे, त्यांच्यावर देखील प्रेम करा असं सांगितलेले आहे त्यांनी. आणि त्यासोबतच बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये त्यांनी प्राण्यांचा देखील उल्लेख केलेला आहे मित्रांनो. आपण प्राण्यांचा देखील आदर केलं पाहिजे, त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे, बघा मित्रांनो, हा पण खूप चांगला वाटलो आहे मला. आणि नंबर 2, व्हिडिओ खूप मोठा होत आहे तर आपण थोडं फास्टमध्ये बघूया. नंबर 9 मित्रांनो, बघा मित्रांनो, हे खूप मला आवडलेलं आहे. जंगलाला कधीही सोडू नका आणि जंगल नष्ट करू नका. जर आपण जंगल नष्ट केले तर आपण स्वतःला नष्ट करीत आहोत. बघा मित्रांनो, हे त्यांनी सुमारे 200 ते 250 वर्षाच्या अगोदर सांगितलेले आहे. जंगलाला कधीही सोडू नका आणि जंगल नष्ट करू नका. जर आपण नष्ट केले तर आपण स्वतःला नष्ट करीत आहोत. बघा मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. आजकाल जंगल तोडीचं आणि सरकार सांगते पण जंगल तोडू नका, झाडे लावा वगैरे वगैरे हे सांगतात, पण ते जंगल तर नष्ट करत चाललेत मित्रांनो. तर हे नाही केलं पाहिजे, खूप चुकीचं आहे. बघा मित्रांनो, आपण जर जंगल नष्ट कराल तर आपण स्वतःच नष्ट करत आहोत, कारण सांगायची गरज नाही. त्यामुळं काय होते काय नाही आपल्याला चांगलंच माहीत आहे काय परिणाम होईल. आणि नंबर 10, मनन केल्याने
प्रिय मित्रांनो, बाकीचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पार्ट 2मध्ये बघायला मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनलवर पार्ट 2 पण लवकरच अपलोड होईल, तुम्ही तो व्हिडिओ पण बघा. हा पार्ट 1 आहे. आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि आपल्या इतरांना पण हे माहिती पाठवा.